मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, ॲक्च्युली तुम्ही थंबनेल तर ऑलरेडी बघितलं असेल की मी आजच्या या लाईव्हमध्ये आपल्या चर्चेचा विषय काय आहे. तर जे काही म्हणजे एक प्रकारे Jayant Patil यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यानंतर बरेच लोकांचे कमेंट आले. कमेंट नंतर त्यांच्या PAचा कॉलही आला. बिलकुल मी असं नाही म्हणणार आहे की त्यांच्या PAने मला काही धमकी दिली आहे, व्हिडिओ डिलीट करायला सांगितलं आहे, बिलकुल नाही. एकदम शांतीने त्यांनी मला सांगितलं की नाही, आम्ही त्या जे व्हिडिओमध्ये ओपिनियन्स वगैरे आम्ही दिले ते त्यांना पसंत नाही आले. बेसिकली त्यांनी काही गोष्टींना फेक नरेटिव्हसुद्धा म्हटलं. परत त्यांनी हेही म्हटलं की अशा व्हिडिओने Jayant पाटलांना काही फरक नाही पडत. साहजिक आहे. आता जेव्हा त्यांचा कॉल आला, म्हणजे घाबरणं साहजिकच आहे ना. Jayant Patil is a big image महाराष्ट्राच्या राजकारणात, म्हणजे त्यांचा कॉल येणं हे पण गर्वाची गोष्ट होती. कारण एक सामान्य क्रिएटर जो की ॲक्च्युली अजून त्याचं कॉलेज पण कंप्लीट नाही झालंय, अजून माझ्या कॉलेजचे 6 महिने कंप्लीट होण्याचे बाकी आहेत, त्याच्यामुळं ऑफिशियली स्वतःला पत्रकार म्हणणं किंवा पत्रकार या म्हणजे ह्याची डेफिनेशन काय असते हे मला माहीत नाहीये. म्हणजे आता तुम्ही जर डिग्री भेटल्यानंतर पत्रकार म्हणत असाल तर मग मी पत्रकार नाहीये. डिग्री भेटल्यावर पत्रकार म्हणत असाल तर मग I think बरेच लोक असे आहेत जे डिग्री असूनही पत्रकार जे काम करतात ते करत नाहीत, मग त्यांना पत्रकार म्हणणं किती योग्य आहे हे एक वेगळी डिबेटचा विषय. पण या चॅनलवर जे व्हिडिओज मी टाकतो ते ॲक्च्युली माझं एक रॉ ओपिनियन असतं, ठीक आहे. मी काहीही गोष्टी म्हणजे क्लेम करत नाही डायरेक्टली असं. किंवा मी हा चॅनल सुरू का केला माहिती का तुम्हाला? मी हा चॅनल सुरू करण्याच्या अगोदर ऑलमोस्ट मला चांगल्या चॅनलमध्ये जॉब होती. म्हणजे विचार करा, माझं बॅचलर होण्याच्या अगोदर जर माझ्याकडे जॉब होती आणि डिसेंट सॅलरी होती, ओके, डिसेंट सॅलरी, त्याच्याने मी माझ्या बॅचलरची फी तर कव्हर करू शकतोच, माझ्या मास्टरची सुद्धा फी कव्हर करू शकलो असतो, एवढी डिसेंट सॅलरी होती. त्याच्यानुसार मग पण मला असं कुठं ना कुठं खटकत होतं की भाई जे मीडियामध्ये चालू आहे ना, म्हणजे कुठलीही खबर समजा फॉर एक्झाम्पल की बीजेपी विरुद्ध संघ असा मॅटर आहे, त्या संघाच्या जे कोणी असतील त्यांच्याशी न बोलता किंवा काहीही म्हणजे आपल्याला फक्त 5 कारणं द्यायची आहेत म्हणून त्या 5 कारणात अशी चर्चा आहे म्हणून ते ओपिनियन देऊन डायरेक्टली त्याला स्टोरी बनवून त्याचं अपलोड करणं आणि मग त्या ओपिनियन्स वगैरे लोकांच्या कमेंट सेक्शनमध्ये येत असतात. पण त्या व्हिडिओला काही बेस नसतो, त्याला काही कणा नसतो, त्याच्यामुळे आपण फक्त व्ह्यूजसाठी ती व्हिडिओ बनवणं किंवा एखाद्या व्यक्तीवर निरर्थक आरोप लावणं असे हे मोठे मोठे चॅनल करतात.
कारण की ह्याला कोण विचारत नाही ना, त्यांना कॉल येतात. आता आमच्यासारखे छोटे क्रिएटर एखादा व्हिडिओ बनवला की लगेच आम्हाला कॉल येतो. म्हणजे नंतर ॲक्च्युली मला आता कळायला लागले की महाराष्ट्राच्या राजकारणात sharad pawar यांच्यावर एकही क्रिटिकल पुस्तक का लिहिलं गेलं नाही आजपर्यंत. म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला कॉलेजमध्ये आलो तेव्हा असं महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी जेव्हा वाचायला सुरुवात झाली तेव्हा पुस्तक शोधलं की भाई sharad pawarांना कोणीतरी लिहिलं असावं काहीतरी, म्हणजे त्यांच्या सपोर्टमध्ये there are really better options, म्हणजे खूप चांगले ऑप्शन्स आहेत, पुस्तकं वाचू शकता तुम्ही. पण त्यांच्या विरोधात लिहिलेली पुस्तकं ना तुम्हाला भेटणारच नाहीत, कुठंच नाही भेटणार. ॲमेझॉनवर तर बिलकुल नाही, मेनस्ट्रीममध्ये येतच नाहीत तशी पुस्तकं. आणि काय येत नाही ते मला आज कळालंय. आणि बेसिकली ना ॲक्च्युली NCPचा जो एक PRचा हे आहे, सिस्टम आहे, it's really good. म्हणजे जर एक 5000 सबस्क्रायबर असलेला क्रिएटर आपल्या नेत्याविषयी काय व्हिडिओ बनवतं हे जर त्यांना कळत असेल, त्याची केअर ते लोक करत असतील, it is a really big thing. I think BJPला सुद्धा हे शिकलं पाहिजे की त्यांच्या बाबतीत काय नरेटिव्ह चालू आहे मार्केटमध्ये. Ravish Kumar, Barkha Dutt and all the journalist काय त्यांच्याविषयी बोलतायत, पण त्याच्यावर कधीच BJP कारवाई करत नाही. फ्रीडम ऑफ स्पीच आणि हे सगळे शब्द म्हणजे खोटे आहेत असं म्हणू शकतो आपण, कारण की कोणालाही पूर्णतः अभिव्यक्तीची स्वतंत्रता नसते, कधीच नसते. कारण प्रत्येकाला बोलण्यावर काही ना काही कंट्रोल असतात, काही ना काही त्याच्यावर बंदी लावली जाते. पण काही लोकांनी ना कमेंट जे केले त्या व्हिडिओवर, त्याच्याने फार मला एक दुःखही झाला, कारण त्यांनी असं म्हटलं की अजित पवारांचा हा PR stunt आहे किंवा पैसे देऊन घेतलेला व्हिडिओ आहे. यार सिरियसली, म्हणजे हे तुम्हाला ग्रीन स्क्रीन वगैरे लाईट वगैरे दिसतंय आणि मोबाईलवर शूट करतो यार मी. जे एवढ्या गरीब परिस्थितीत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरीब परिस्थितीत असताना तुम्ही मला आणि तुम्हाला असं कसं वाटतं यार अजित पवारची PR team मला कॉन्टॅक्ट करेल, माझ्यासारख्या छोट्या क्रिएटरला? आणि जर ते अशा क्रिएटरला खरंच म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करत असतील ना, it is really bad PR team, खरंच बॅड PR team आहे आणि त्यांना ती टीम बदलण्याची गरज आहे. कारण की असे लोक त्यांचा कधीच भलं करणार आणि त्यांचा जो मेसेज आहे तो लोकांपर्यंत पोहोचणारच नाही ना यार. आमची एखादी व्हिडिओ कधीतरी व्हायरल होते, त्यावरही शिव्या पडतात, ते एक वेगळी गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो मोटो आहे ती एक नरेटिव्ह सेट करणं, एक पब्लिकला मेसेज देणं, हा आमच्या थ्रू कधीच सक्सेसफुल होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला पैसे देणं किंवा मला पैसे भेटलेत कुठल्या पार्टीकडून हे पॉसिबल नाही आहे, म्हणजे सध्याच्या स्थितीत तरी बिलकुल पॉसिबल नाही आहे. कारण की माझे सबस्क्रायबर नंबर्स तेवढे नाही आहेत यार, नाही माझी व्ह्युअरशिप तेवढी आहे, कोण मला पैसे देईल? त्याच्यामुळं माझं जे ओपिनियन असतं ते एकदम रॉ असतं यार, रॉ. ठीक आहे. माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहिलेलं आहे ऑलरेडी की मी एक मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझमचा स्टुडंट आहे आणि त्या फक्त जो एक ओपिनियन आहे, म्हणजे राजकारण आहे, समजा राजकारणाची चर्चा होते किंवा चायच्या टपरीवर जी चर्चा होते, ती चर्चा कशी असते, लोक एखाद्या नेत्याला आदर देऊन किंवा खूप एकदम इज्जत देऊन त्या चायच्या टपरीवर बोलत नाहीत. तुम्ही जर आपल्या आयुष्यात बघितलं असेल तर रॉ लाईफमध्ये एकदम शिव्याशाप होतात, बऱ्याच काही काही नेत्यांबाबत होतात, हे सगळ्यांना माहिती. पण मीडिया समोर जेव्हा आपण येतो तेव्हाही मग मी जेव्हा आलो, चॅनल जेव्हा सुरू केला तेव्हा विचार केला की एक रॉ ओपिनियन ज्याच्याने की माझी विचारधारा फॉलो करणाऱ्या लोकांना सुद्धा, म्हणजे मी स्पष्टतेने सांगतो की मी RSSचा एक मेंबर आहे, संघ स्वयंसेवक आहे, त्यामुळे माझी विचारधारा जी आहे ती हिंदुत्वाची, त्यामुळे माझ्या पार्टीला सुद्धा ग्राउंडवर काय चाललंय, म्हणजे मी ज्या पार्टीला वोट देतो त्या पार्टीला सुद्धा ग्राउंडवर काय चाललंय आणि जे अपोजिशन आहे त्यांच्याविषयी काय चर्चा चालू आहे हे सुद्धा त्यांना कळावं, यासाठीच हा चॅनल एक मी स्टार्ट करायचं ठरवलं. यातून अर्निंग करायचं किंवा असं काही प्लॅन माझ्या मनात बिलकुल नव्हतं. एकतर मी कॉलेजमध्ये मला फक्त युट्यूबचा अल्गोरिदम टेस्ट करायचा होता की अल्गोरिदम चालतो कसा, कुठली व्हिडिओ कधी व्हायरल होते, बेसिकली it is PRची study म्हणा किंवा मास कम्युनिकेशनची स्टडी म्हणा, हे करण्यासाठी हा चॅनल रन करायचा एक मोटो माझ्या मनात होता. फक्त पॉलिटिक्स हा विषय एक माझ्यासाठी बस एक फेवरेट आहे, त्याच्याबद्दल मी वाचतो रोज, म्हणून तुमच्यासोबत त्याबद्दल माहिती शेअर करावी म्हणून हा चॅनल सुरू केलेला आहे. पण त्यानंतर जेव्हा मी माझा रॉ ओपिनियन शेअर करतो त्याच्यावर बरेच कमेंट येतात आणि मग मागच्या या व्हिडिओमध्ये ना बरेच म्हणजे जे मी ओपिनियन शेअर केले ते लोकांना नाही आवडले. एकतर भाषेचा मी स्वीकार करतो की हा ती भाषा मला नव्हती वापरायला पाहिजे होती, म्हणजे ज्या प्रकारे मी थोडं अग्रेसिव्हली गेलो, कारण झालं असं की म्हणू शकता की असं हा चॅनल स्टार्ट करण्याचा मोटो हा आहे की मी रॉ भाषा ठेवावी, ठीक आहे, रॉ भाषा ठेवावी, पण माझी प्रायमरी लँग्वेज जी आहे ती व्हिडिओ शूट करण्यामध्ये मराठी नाही आहे. I am a म्हणजे हिंदी स्पीकिंग गाय असं म्हणू शकता तुम्ही, कारण की 11वीपासून त्याच्या अगोदरपासूनच हिंदीमध्ये व्हिडिओ बनवले, त्यामुळं मराठीमध्ये कॅमेरासमोर बोलणं हे माझ्यासाठी पॉसिबल नाही. खूप तो जयंत पाटलाचा व्हिडिओ माझा पहिला व्हिडिओ होता ज्याच्यावर मी मराठीमध्ये ट्राय केला आणि लकी की तो व्हायरल गेला. त्यात जे काही मी पॉईंट्स मांडले होते it is based on that कार्यकर्त्याचं स्टेटमेंट जे आलं होतं ना, त्या कार्यकर्त्याचं स्टेटमेंटवरच डिपेंड पूर्णतः तो विश्लेषण केलेलं होतं. आणि त्यात बिलकुल एकही गोष्ट म्हणजे चाहे त्यांचा PAचा कॉल येऊ, कोणाचाही कॉल येऊ, त्या व्हिडिओमध्ये मी जे जे काही बोललोय ते प्रॉपरली म्हणजे त्या वक्तव्यावर डिपेंड आहे आणि मागचे जे स्टेटमेंट्स आहेत जयंत पाटलांचे त्यावर डिपेंड आहे आणि ओव्हरऑल एक पॉलिटिकल सिनारिओ जे रिझल्ट आपल्या समोर आलाय त्यावर डिपेंडंट आहे. त्याच्यानंतरच मी तो विश्लेषण केलेला होता आणि कोणाला पटो किंवा न पटो, it is my opinion. आता त्यात जी मराठी मी बोललोय ती शायद कदाचित थोडी तोडकी मोडकी आणि थोडी जरा रॉ असावी, कारण की मी हिंदीत व्हिडिओ बनवतो नॉर्मली आणि आजही यार केजरीवालच्या स्कॅमवर व्हिडिओ बनवायचा प्लॅन होता, त्यात काही संबंध नव्हता की मी ह्याच्यावर व्हिडिओ बनावं. हे त्याचा कॉल आला म्हणून मला आता हे नवीन उद्योग करावा लागतोय. तर जयंत पाटलांचा विषय आणि मी पर्सनली त्यांना ओळखतही नाही. पहिली गोष्ट, Jayant Patil as a entity म्हणजे एक व्यक्ती माझ्यासाठी जास्त महत्वाचा नाहीये.
ते एक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि तो पक्ष जो आहे तो एक वन ऑफ the biggest पक्ष महाराष्ट्रात आपण असं म्हणू शकतो. त्यामुळं त्यांचं नाव ज्या पक्षाशी जोडलंय मग त्यांची भूमिका जी असते, त्यांनी केलेलं काम जे आहे त्या पक्षाशी निगडीत असतं आणि कुठं ना कुठं त्या पक्षाची काय विचारधारा आहे, काय त्याचं इम्पॅक्ट पडलाय विधानसभेत, त्यावरून त्या प्रदेशाध्यक्षाचं काम सुद्धा कळतं आणि त्यावरूनच त्या व्हिडिओमध्ये मी आकलन केलेलं होतं. ते बरेच लोकांना आवडलेलं नाही. काही काही पॉईंट्स होते मी त्या व्हिडिओमध्ये मांडले होते, ते मला रिपीट करायचे आहेत ॲक्च्युली आज परत. मला सांगायचंय की ते वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल त्या लाईव्हमध्ये सुद्धा, नंतर मी व्हिडिओ जे कट करून अपलोड केला, जी व्हायरल झाली त्या सुद्धा मी इन्क्लूड केला होता. त्याच्यानंतरही तुम्ही जर ऐकली असेल तर ते वक्तव्य जे होतं ते मी एकदा वाचतो. पूर्ण वक्तव्य प्रॉपर वर्ड टू वर्ड जे होतं, सर्वांचे आपण राजीनामे घ्या. हा जो कार्यकर्ता तो शरद पवारांना बोलत होता. सर्वांचे आपण राजीनामे घ्या आणि पक्षात नवीन तरुणांना संधी द्या. प्रदेशाध्यक्षांपासून सर्वांची निवड म्हणजे नवीन निवड करा. शक्यतो सामान्य कार्यकर्त्याला भेटणारा, मराठा समाजाच्या व्यक्ती व्यतिरिक्त तरुण कार्यकर्त्याला आपण संधी द्या. राज्यात वेगळं वातावरण चालू आहे, पण आपल्याला पवार साहेबांच्या नेतृत्वाचा फायदा घ्यायचा असेल आणि जो अध्यक्ष खऱ्या अर्थाने वेळ देऊ शकेल, प्रदेशाध्यक्ष म्हणून अशा अध्यक्षाला आपण जबाबदारी द्या, पक्षाची जबाबदारी द्या. आणि पुढे तोही क्लॅरिफाय त्यांनी केलं की याचा अर्थ Jayant Patil वेळ देत नव्हते असा नाही, पण नवीन तरुणाला संधी द्या अशी विनंती करतो. आता मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जो तो कार्यकर्ता आहे, एकतर बघा जर मी व्हिडिओ बनवला आणि मला जर कॉल येऊ शकतो तर त्या कार्यकर्त्याने तो उभं राहून बोलणं तेवढी पॉसिबल नाहीये हे मला कळालेलं आहे. त्याला कोणाचा तरी सपोर्ट असणं काही साहजिक आहे ना. आणि किती युट्यूब चॅनलने या रोहित पवारांचं नाव घेतलं, पण माझ्या विश्लेषणानुसार मला असं वाटलं की शरद पवारांचा सपोर्ट आहे म्हणून मी बोललो शरद पवारांचा सपोर्ट आहे. शरद पवारांना, कारण की मला असं वाटतं की जयंत पाटलांना साईड करणं शरद पवारांचा जास्त फायदा आहे, हे माझं ओपिनियन आहे. आणि मला अभिव्यक्ती स्वतंत्रता आहे की मी समोर येऊन बोलावं की शरद पवारांना जास्त फायदा आहे, त्यात मी काय चुकीचं केलं. आणि वरून मी जो डेटा दिला होता की म्हणजे जे मतदारसंघात त्यांच्या 70,000च्या लीडवरून डायरेक्टली 13,000वर पडले, त्यावरून मी ओव्हरऑल एक डेटा अनालिसिस केला होता की कशा प्रकारे त्यांच्या मतदारसंघात ते अनसक्सेसफुल झाले, त्याच्यामुळे राज्यात सुद्धा त्यांचा इम्पॅक्ट पडू शकलेला नाहीये, यावर सुद्धा मी टिप्पणी केलेली होती. त्यानंतर मी तिसरा मुद्दा हा मांडलेला होता की जो व्यक्ती स्वतः मुख्यमंत्री होऊ शकला नाही तो व्यक्ती जयंत पाटलांना काय मुख्यमंत्री करणार. आता हे फॅक्च्युअल आहे यार, ह्याच्यात मी माझ्या मनाचं काहीच बोललेलो नाही त्यात, कारण की sharad pawar सगळ्यांना माहिती आहे, sharad pawar कधीही प्रीपोज अलायन्स करून एका आयडिओलॉजीवर निवडणूक लढवून कधीही निवडणूक जिंकलेले नाहीयेत. आणि पोस्ट पोल म्हणजे एखाद्या पार्टीला तोडून त्याचा एखादा पार्ट आपल्यासोबत घेऊन, ते विचारधारेच्या अपोजिट असो चाहे कोणी कुठलाही व्यक्ती असो, त्याच्या आपण राजकीय कित्येक वर्ष विरोधक का असे ना, पण त्याला सोबत घेऊन सत्ता मिळत असेल तर सरकार बनवण्यात शरद पवारांना कधीही अडचण आलेली नाही. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे हे ताजं उदाहरण आहे. त्यामुळं मी जे म्हटलं की जयंत पाटलांना मुख्यमंत्री करणं हे पॉसिबल नाही आहे शरद पवारांसाठी, हे फॅक्च्युअल आहे, ह्याच्यात काही मनगडंत कहाणी नाहीये. आणि चौथा पॉईंट जो मी म्हणला होता की Jayant Patil हे भाजपमध्ये जाणार, पक्ष फोडण्याची तयारी त्यांनी केली होती अशी चर्चा होती. मी कुठेही क्लेम केलं नव्हतं, कुठेही त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं नाहीये की माझ्याकडे अशी पक्की खबर होती आहे की Jayant Patil पार्टी फोडून भाजप जाणार होते, अशी चर्चा होती, हे मीही म्हटलेलं आहे, चर्चा होती आणि अशा न्यूज होत्या त्यावेळी. त्याच्यावरच मी बेस म्हटलं होतं की Jayant Patil जे ते बीजेपीमध्ये आता जातील असं वाटत नाही, हेही मी अंदाज सांगितलेला होता. तर या ओव्हरऑल बेसवर हे सगळं आखलेलं मी होतं. आता पाचवा जो मुद्दा मी मांडलेला होता तो असा होता की Jayant Patil हे फक्त म्हणायला प्रदेशाध्यक्ष आहेत आणि सगळे धागेदोरे जे पक्षाचे ते शरद पवारांकडे. आणि मला नाही वाटत की Jayant Patil पण ह्याच्यावर डिसॅग्री करतील की पक्षाचे खरे धागेदोरे तर शरद पवारांच्या हातात आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि कुठल्याही वरिष्ठ पत्रकाराला जर जाऊन विचाराल तर पक्षाचा प्रमुख हा शरद पवारच आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरच निवडणूक लढवली जाते, सगळ्यांना माहिती आहे. ह्याच्यात काही मी आपली फेक न्यूज टाकलेली नाहीये. सहावा मुद्दा असा होता की मी असं म्हणालो की जर शरद पवारांचे सर्वात जास्त आमदार निवडून येतील तर Jayant Patil मुख्यमंत्री होतील असं मी क्लेम केलेलं होतं. बघा, साहजिक आहे की शरद पवारांनी आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी असं म्हटलेलं होतं की जर म्हणजे आमच्या पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार निवडून येतील अशी परिस्थिती दिसते मला, त्यांनी असा आपला ओपिनियन ठेवला होता. मग त्याच्यानुसार जर त्यांचे सगळ्यात जास्त आमदार निवडून येणार असतील तर त्यांच्या पक्षात सगळ्यात वरिष्ठ नेता हे जे आहेत ते जयंत पाटीलच आहेत, मग त्यांनाच मुख्यमंत्री करणार हा सगळ्यात एक म्हणजे सहज अंदाज लावला जाणारा विषय, ह्याच्यात काही जास्त विचार करायची गोष्ट नाही. सुप्रिया सुळे ऑलरेडी खासदार होते आणि त्यांना राज्यात इस्टॅब्लिश डायरेक्टली मुख्यमंत्री करणं हे पॉसिबल मला तितकंसं वाटत नाही. त्याच्यामुळे जयंत पाटीलच एक चांगली चॉईस असते जर सगळ्यात जास्त आमदार त्यांचे निवडून आले असते. आणि तेच मी सांगितलेलं होतं की मुख्यमंत्रीचं पद जेव्हा त्यांना वाटलं की ते होऊ शकतात तेव्हा त्यांची जमिनीवरचे पाय जे आहेत ते वरती गेले असतील, ते गेले असं मी म्हटलेलो नाही. मी अजून क्लिअरली म्हटलेलं आहे की हवेत तुम्ही Jayant Patil हवेत असाल, आहात किंवा म्हणजे होते असं कुठेही क्लेम मी केलेलं नाहीये, फक्त अंदाज वर्तवलेला आहे, डायरेक्टली अंदाज. त्याच्या पुढे मी म्हटलं होतं की एकाने कमेंट पण केला होता की मी पुढे म्हटलं होतं शरद पवारांच्या नावावर तुम्ही लोकसभा मारली, तर एकाने कमेंट केला होता की यार असं कसं विधानसभाची निवडणूक जयंत पाटलांच्या नावावर, लोकसभेची निवडणूक शरद पवारांच्या नावावर. लोकसभेची निवडणूक जी आहे ती पूर्णतः नरेटिव्हवर चालली, जे संविधान बदलाचा नरेटिव्ह आणि बेसिकली sharad pawar विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी एक बॅटल म्हणा एक तयार करण्यात आली आणि त्या बॅटलमध्ये sharad pawar देवेंद्र फडणवीसांपेक्षा वरचढ ठरले. It is a fact, ह्याच्यात काहीही दुमत असण्याचं कोणाचंही गरज नाहीये. त्याच्यामुळे शरद पवारांच्या चेहऱ्यावरच लोकसभा निवडणूक लढवली हा माझा दावा आहे किंवा एक प्रकारचा माझा ओपिनियन आहे, दावा नाही ओपिनियन आहे.
त्यानंतर जी कार्यकर्त्यांनी बेसिकली जे पॉईंट ठेवले होते, त्यानंतर ज्या पॉईंटवर, कारण की या सगळ्या पॉईंटवर Jayant Patil खरे उतरत होते. एकतर कार्यकर्ता जो उठून म्हणतोय की खऱ्या अर्थानं लोकांना भेटणारा जो प्रदेशाध्यक्ष आहे तो एखादा निवडा, तर एखाद्या साध्या माणसाला असंच वाटेल, म्हणजे असं वाटलं पाहिजे की जो तत्कालीन म्हणजे जो आता सध्या जो जागेवर बसला आहे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil, ते लोकांना भेटत नाही, असाच अंदाज, असाच मेसेज तो कार्यकर्ता देऊ पाहतोय आणि त्यावरच मी पुढचं वक्तव्य केलेलं होतं. त्यावर माझं कुठेही काही मी असं म्हणलेलं नव्हतं की Jayant Patil जे त्यांनी वेळ नाही दिलं, कार्यकर्त्यांनी त्यांच्या समोर जे वक्तव्य केलं त्याला बेस धरून आम्ही म्हटलेलं होतं, मी म्हटलेलं होतं की Jayant Patil जे आहेत ते इनॲक्टिव्ह दिसत होते ग्राउंडवर. आणि हे माझ्या ऑलरेडी पहिल्याच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याचदा म्हटलेलं आहे. कारण की आता जर विधानसभेचं त्यांचं पराभव झालेला आहे तर देवेंद्र फडणवीसांनी जसं लोकसभेच्या वेळी समोर येऊन म्हटलेलं होतं की जर बीजेपीला जे अपयश भेटलंय त्यांनीही भरपूर काम केलेलं होतं. असं नाही की देवेंद्र फडणवीस बसून होते, त्यांनीही पक्षाचं काम केलेलं होतं, पक्षाला अपयश भेटलं तेव्हा त्यांनी समोर येऊन म्हटलं होतं की पक्षाला जो अपयश भेटलाय आणि पक्षाने माझ्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली होती त्यामुळे मला राजीनामा दिला पाहिजे आणि माझा राजीनामा तुम्ही घ्या आणि मी कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल पदावर न राहता पार्टीचं काम करतो, असं त्यांनी समोर येऊन म्हटलेलं होतं. त्यानुसार एक ग्रेट लीडर हा असाच असतो की जेव्हाही अपयश भेटतं आपल्या पक्षाला तेव्हा तो समोर येऊन त्या अपयशाचं जे एक जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे ती आपल्या अंगावर घेईल आणि जी सफलता असते, यश असतं ते आपल्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर किंवा त्यांच्या नावावर देणं ही एक गुड लीडरशिपची क्वालिटी असते. हे पण तुम्ही मान्य कराल, ऑलमोस्ट सगळे मान्य करतील. नंतर मी 11वा पॉईंट म्हटला होता की Jayant Patil म्हणजे शरद पवारांचा राईट हँड, उत्तराधिकारी अशी मीडियाने इमेज क्रिएट केलेली होती and it is also a fact. ठीक आहे, ह्याच्यात काही म्हणजे हे फेक न्यूज नाही म्हणता येणार. ऑलमोस्ट मीडियाने हेच इमेज वर्षानुवर्ष क्रिएट केली की आजची विधानसभेची हे नाहीये, कारण एखाद्या पक्षातल्या व्यक्तीला एक मोठा नेता आहे, कारण की Jayant Patil सारखा मोठा नेता ncp मध्ये सध्या शरद पवारांच्या पक्षात आणि अखंड शिवसेना, अखंड ncp जरी बघितली तरी अजित पवारांच्या नंतर Jayant Patil यांचंच नाव आलं असतं लिडरशिपच्या नाव रँकमध्ये. त्याच्यानुसार सध्या तरी शरद पवारांच्या पक्षात Jayant Patil हेच अशी शरद पवारांचे उत्तराधिकारी असतील अशीच एक इमेज मीडियाने क्रिएट करून ठेवलेली आहे. त्यातही कोणाला दुमत राहण्याची गरज नाहीये. आणि त्यानंतर मी क्लिअरली म्हटलं होतं की sharad pawar आणि Jayant Patil यांच्यात कंपॅरिझन कसं करता राहो, यात काही कंपॅरिझन आहे का दोघात? त्यावरूनही म्हणजे लोकांना ऍक्च्युली ना ठीक आहे, जयंत पाटीलच्या सपोर्टर्सला किंवा ह्यांच्या सपोर्टला दुःख मानणं गरजेचं आहे, त्यांना एक वाईट वाटलं साहजिक आहे. पण बीजेपीच्या लोकांना वाईट का वाटलं? त्यांना असं वाटलं असेल की मी शरद पवारांची बाजू घेतोय, तर असं नव्हतं मित्रांनो यार. शरद पवारांची आयडिओलॉजी आणि माझी आयडिओलॉजी कधीच पटलेली नाहीये, नाही कधी मी त्यांच्या कारकिर्दीशी सुद्धा ॲग्री करणार आहे. त्यांची राजनीती, त्यांची politics is very different from my ideology, G me ideology follow करतो.
त्यानुसार मी फक्त त्या पक्षात म्हणलं होतं की Jayant Patil आणि sharad pawar यांची तुलना करणं पॉसिबल नाहीये. sharad pawar यांची कारकीर्द खूप मोठी आहे, खूप अनुभव आहे त्यांच्याकडं. आणि बघा, त्यांनी कधीही मुख्यमंत्री म्हणजे असे झाले नसले ते प्रॉपरली एक बहुमत घेऊन, तरीही त्यांनी जुळवून का होईना पण राजनीती कशी केली जाते हे sharad पवारांना चांगला अनुभव आहे. आणि सफलताने कशी केली जाते म्हणजे प्रॉपरली त्याला इम्प्लिमेंट कसं केलं जातं हे sharad पवारांना माहिती आहे. विचार करा ना, शिवसेना आणि काँग्रेस अशा दोन अपोजिट टोकांना जर एकत्र एखादा नेता आणू शकतो तो तो अनेक पक्षांमध्ये समन्वय साधू शकतो. हे sharad पवारांचे यशस्वी राजकारण किंवा जोडाजोडीचं जे राजकारण असते त्या प्रकारच्या राजकारणात sharad pawar हे अगदी सफल झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, ह्याचा अर्थ हा नाही की मी त्यांच्या राजकारणाशी सहमत आहे किंवा त्यांचा सपोर्टर आहे, बिलकुल नाही. किंवा मतदारांच्या दिलेल्या मताला एक त्यांचं जे त्यांनी जे दिलेलं आहे, जे मत दिलेलं आहे पक्षाला, त्या पक्षाला तोडून आपल्या पक्षाला जोडून सत्ता स्थापन करणं याला कोणीही सपोर्ट करू शकत नाही. आता ही रियालिटी आहे की राजकारण असं झालेलं आहे. महाराष्ट्रात आजकाल असं नरेटिव्ह चालू आहे की कुठलाही पक्ष कोणासोबतही गठबंधन करू शकतो. त्यामुळे आयडिओलॉजी आणि नेता किंवा एक नेता एका पक्षातच राहील याची गॅरंटी नसते. Even though BJP is exception असं मी म्हणू शकतो, कारण की देवेंद्र फडणवीसांनी रिसेंटली कमेंट केलं की एक समजा की मी बीजेपी शिवाय काहीच नाही, बीजेपीनी जर मला बाहेर काढलं किंवा मला घरी जा म्हटलं किंवा मी बीजेपी पासून कधी वेगळं होऊन निवडणूक लढवायचं ठरवलं तर माझा जे डिपॉझिट आहे तेही जप्त होईल असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं, जे की क्लिअरली इंडिकेट करतं की देवेंद्र फडणवीस आणि BJP is one. Devendra Fadnavis जर बीजेपीच्या बाजूला झाले आणि बीजेपीचा जो कॅडर आहे, तो सपोर्ट आहे, तो जर देवेंद्र फडणवीसांकडे नसला तर Devendra Fadnavis as a individual त्यांची व्हॅल्यू काहीच नाहीये, झिरो, काहीच नाही. हा, असं नाहीये की काहीच इम्पॅक्ट होणार नाहीये, इम्पॅक्ट होईल पण तो खूपच जास्त होईल. तसं sharad pawar काँग्रेसपासून बाजूला झाले तसा इम्पॅक्ट होईल तर नाही, कारण की sharad pawar as a individual त्यांच्याकडे पॉवर आहे म्हणून तो इम्पॅक्ट काँग्रेसपासून वेगळा होऊनही ते क्रिएट करू शकले. पण देवेंद्र फडणवीसांकडे कॅडर जर नसला बीजेपीचा, कारण की तो कॅडर जो आहे तो एका आयडिओलॉजीशी जुडलेला आहे. मी ॲज अ समज बीजेपीचा जर समर्थक आहे तर तो देवेंद्र फडणवीसांमुळे तर आहेच, त्यांच्या एक पर्सनॅलिटीमुळे पण आहे, पण जास्त त्यांच्या विचारधारेमुळे त्यांच्याशी जुडलेला आहे. जर उद्या देवेंद्र फडणवीस त्या विचारधारेवर चालले नाहीत तर देवेंद्र फडणवीसांचं मी बिलकुल समर्थन करणार नाही, त्यांच्यावर टीका करायला, त्याच्यावर व्हिडिओ करायला सुद्धा घाबरणार नाही, बिलकुल एकदम सरळपणे रोखठोक व्हिडिओ त्यांच्यावरही बनवला जाईल माझ्याकडून, त्याच्यातही मी एकदम स्पष्टच बोलेन. असं नाहीये की त्यांना कधी सपोर्ट केला होता म्हणून एकदम त्यांना फार शांतपणे बोलीन किंवा काही टीका करणार नाही, असं नाहीये. त्याच्यामुळे विचारधारा ही माझ्यासाठी जास्त महत्वाची. ठीक आहे.
आणि लास्ट पॉईंट यार, त्यांनी म्हणजे बऱ्याच ज्या ज्या लोकांनी फेक नरेटिव्ह म्हणजे म्हणजे त्या व्हिडिओला फेक वगैरे म्हटलं, तर फेक नरेटिव्ह काय असतो ना, ह्याचे तीन एक्झाम्पल मला त्या लोकांना द्यायचे. ठीक आहे. एक तर लोकसभेत तुम्ही संविधानाचं जे फेक नरेटिव्ह चालवलं त्याला म्हणतात फेक नरेटिव्ह. म्हणजे एका एका व्यक्तीने फक्त मला सांगावं की नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत कधीही कुठलाही बिल पेश न करता पास केलेला आहे का? म्हणजे बहुमत आहे, चला पास होईल, कशाला एवढं चर्चा वगैरे करायची त्याच्यावर, असं चर्चा न करता कुठला बिल पास झालाय का हे मला सांगावं. म्हणजे अनकॉन्स्टिट्युशनली एकही बिल जर एका सरकारने पास केलेला नाही तर ती सरकार संविधान विरोधी कशी होते हे समजावून, म्हणजे मला तरी समजावून सांगणं सोपं नाही, जर कोण समजावू शकेल तर त्याचे आभार. दुसरा पॉईंट होता, मराठा आरक्षण जे आहे ते देवेंद्र फडणवीसांमुळेच गेलं, हा एक फेक नरेटिव्ह मीडियामध्ये फार पसरवला गेला. मी दोन्ही जजमेंट वाचलेत बरं का, सुप्रीम कोर्टचेही आणि हायकोर्टचेही. दोन्ही जजमेंटमध्ये कोर्टाने जे पॉईंट दिलेत ज्यामुळे की मराठा आरक्षण देणं, मराठ्यांना आरक्षण देणं शक्य नाहीये, ते पॉईंट्स व्हॅलिड आहेत यार, पूर्णतः व्हॅलिड आहेत. तर तुम्ही बघाल, तुम्ही जजमेंट वाचा, वाटलं तर मी लिंक वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये मला पॉसिबल झालं तर मी देईन, किंवा गुगलवर वगैरे अवेलेबल आहे, ते तुम्ही जजमेंट वाचू शकता. जजमेंट जर वाचलात ना तुम्ही, जे पॉईंट जजने दिलेत, जजमेंटमध्ये जे लिहिलेत त्यानुसार देवेंद्र फडणवीसांचा त्यात काय रोल आहे हे मला एक कळत नाही. म्हणजे लोक पण कोर्टाचं कसं आहे, कोर्टाचे स्टेटमेंट जजमेंट करून वाचत नाही, लोकांना फक्त असंच वाटतं की देवेंद्र फडणवीसांमुळेच मराठा आरक्षण गेलं, ह्याला म्हणतात एक फेक नरेटिव्ह. तिसरं फेक नरेटिव्ह ते मार्केटवाडीच, हे लेटेस्ट आहे. म्हणजे त्या सरपंचाला असं वाटतं की भाई NCPचा जास्त सपोर्ट तिथं आहे, पण ती मतं नाही पडली म्हणून EVM hack आहे. इव्हन दो मी आत्ता हे जे लाईव्ह करायला चाललोय त्याच्या पहिला सुद्धा जस्ट एक 5 मिनिटं पहिला एकाचा कमेंट आला की शरद आपले अजित पवार सुद्धा EVM मुळे जिंकलेले आहेत. यार सुप्रिया सुळे सुद्धा म्हटले आहेत समोर येऊन की मी स्वतः EVM वर जिंकून गेले लोकसभेत, तर EVM वर प्रश्न विचारणं, प्रश्न उभं करणं सोपं नाहीये. आणि 2017ची तुम्हाला आठवण असेल, जुलै जूनचा महिना होता, तेव्हा इलेक्शन कमिशननी सगळ्या पार्टींना चॅलेंज केलेलं होतं की कुठल्याही पार्टीने समोर येऊन EVM ला हॅक करून दाखवावं. तेव्हा फक्त ncp आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या दोन पार्टी पुढे गेल्या होत्या आणि लगेच त्यांनी माघार सुद्धा घेतली होती, लगेच त्याच दिवशी. जर तुमच्याकडे टेक्नॉलॉजी होती तर तुम्हाला माहिती आहे की EVM कसा हॅक केला जातो. जर तुम्ही क्लेम करताय की EVM hack होऊ शकतो, म्हणजे तुम्हाला ती प्रोसेस माहिती असणार की या या प्रोसेसनुसार EVM hack होऊ शकतो, मग ती प्रोसेस करून दाखवा. आणि EVM सहज सगळ्या लोकांसमोर तुम्ही जर हॅक केलं तर EVM बंदच होईल ना, तर ते करून दाखवा ना. तुम्ही ऍक्च्युली लोकांमध्ये जो भ्रम एक पसरवण्याचा प्रयत्न करताय की एक म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सरकारवर प्रश्न उचला किंवा त्याला टीका करा, त्यांच्या धोरणांवर टीका करणं हे चांगलं गोष्ट आहे. पण संस्था ज्या असतात, जसं सुप्रीम कोर्टवर टीका करणं किंवा इलेक्शन कमिशनवर टीका करणं, या संस्थांमध्ये ना संस्था ज्या असतात त्या परमनंट असतात.
आणि या संस्थाच ऍक्च्युली लोकशाही चालवत असतात. जोपर्यंत लोकांना या संस्थांवर विश्वास आहे, म्हणजे समजा सरकार जरी समजा सरकार एखादा बिल त्यांनी पास केला आणि लोकांना तो आवडला नाही, कोणाला नाही आवडला, तर कोर्टामध्ये जाऊ शकतात त्याच्या विरोधात आपण. आणि कोर्टाचा डिसिजन तुम्हाला पसंत नाही आला, हायकोर्टचा नाही आला, सुप्रीम कोर्टमध्ये जावं. सुप्रीम कोर्टमध्ये नाही आला कधी कधी तर स्पेशल ती बेंच सुद्धा फॉर्म केली जाते एखाद्या स्टडीसाठी. त्याच्यातही जर तुम्ही तुमच्या काय ते सफल नाही झाला तर तुम्हाला मान्य केलं पाहिजे की ते जे बिल पास केले गेलेलं आहे ते जनहितासाठी आहे आणि जे तिथं जज बसलेले आहेत त्यांनी सुद्धा स्टडी करून हेच आपल्याला जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. पण लोक काय करतात की आपला ध्येय जेव्हा साध्य होत नाही तेव्हा मग सुप्रीम कोर्टच फेक आहे, जज लोकांनाच पैसे दिलेले आहेत आणि इलेक्शन कमिशनच बीजेपी, नरेंद्र मोदी यांचे काय म्हणतात त्याला म्हणजे धूळ चाटतात, असे सुद्धा कमेंट लोक करतात ट्विटरवर, बिलकुल करतात, सहजपणे करतात. त्यामुळं संस्थांवरचा जेव्हा विश्वास तुम्ही काढण्याचा प्रयत्न करता तेव्हा ह्याला फेक नरेटिव्ह म्हणतात. हा एक्झॅक्टली फेक नरेटिव्ह आहे. आणि त्याच्यात तर ncp अग्रस्थानावर होती. मारकडवाडीच्या त्या पूर्ण सगळ्या मॅटरमध्ये sharad pawar सगळ्यात वरती होते. त्याच्यावर मी व्हिडिओ सुद्धा केला होता आणि आश्चर्यचकित ही गोष्ट आहे की ती सुद्धा व्हिडिओ ऍक्च्युली हिंदीत होती पण व्हायरल झाली होती, 40,000 व्ह्यू झाले होते, पण तेव्हा मला कोणाचाच कॉल आला नाही. म्हणजे नाना पटोलेंचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तेव्हा पण कॉल नाही आला, पण Jayant Patil यांच्यावरच व्हिडिओ केला आणि कॉल आला, हे मला आश्चर्यचकित वाटलं. म्हणजे गर्वाची गोष्ट पण आहे की एक्स मिनिस्टर, कॅबिनेट मिनिस्टरचा PA मला कॉल येतो. म्हणजे लोकांची जे ओपिनियन आहे जनरल पब्लिकचं ते ऐकलं जातं. ह्याचा पण म्हणजे मला हे समजून पण आनंद होतोय की मी जर उद्या काही व्हिडिओ बनवतोय किंवा काही ओपिनियन माझे एक्सप्रेस करतोय तर ते दोन्ही पक्षाचे लोक ऐकतात. म्हणजे माझे सबस्क्रायबर चाहे 6,000 असो 5,000 असो, त्याची कदर न करता मी जे काही व्हिडिओमध्ये म्हटलोय ते लोक ते ऐकतात, त्याच्यावर ऍक्टिव्हिटी करतात. हे फार चांगली गोष्ट आहे, म्हणजे डेमोक्रेसीसाठी चांगली गोष्ट आहे, लोकशाहीसाठी एक चांगलं म्हणता येईल की एक सामान्य व्यक्तीचं सुद्धा मोठे मोठे नेते त्यांचे PA video बघतात आणि त्यांना कॉलही करतात. तर स्पेशल झालं असं की माझा व्हिडिओ अपोजिट होता, त्यामुळे माझं एक निगेटिव्ह सेन्समध्ये कॉल आला, पण कधी शायद कोणी मदतीला व्हिडिओ केला तर त्यांचा व्हिडिओही पाहिला जाईल अशी अपेक्षा करतो मी. मग त्यांच्या मदतीलाही कॉल जाईल त्यांच्याकडून. म्हणजे YouTube is sense new मीडियाचे त्याची पॉवर आपल्याला समजली पाहिजे की न्यू मीडियाची पॉवर जी आहे ना ती एवढी आहे की एक सामान्य व्यक्ती सुद्धा व्हिडिओ बनवून तुम्ही आपली गोष्ट, आपली मतं मोठ्या मोठ्या नेत्यांपर्यंत सुद्धा पोहोचवू शकता, हे मला आज कळालेलं आहे. So that's it. विषय आज वेगळा होता ऍक्च्युली, माहिती आहे लाईफचा. आज विषय केजरीवालांवर होता. त्यांची जी कॅगची रिपोर्ट वगैरे आली, 2026 करोडचा घोटाळा झालाय लिकर स्कॅम मध्ये, त्याच्यावर आज लाईव्ह होतं. पण हा कॉल वगैरे आला आणि मध्ये मग थोडं थोडं ते वाटलं की बाबा काही चुकीचं तर नाही बोललो, मग परत 2-4 वेळा व्हिडिओ पाहिला, पण मला त्यात काही चुकीचं वाटलं नाही. मी अजूनही माझ्या मतांवर ठामच आहे. त्याच्यामुळं ती भाषाचं असू शकतं एखादा पॉईंट, पण त्या जे ओपिनियन जे काही मी मांडले होते त्यात काही मी माघार अजून घेणार नाहीये. त्यामुळं एक ओव्हरऑल ओके ओके म्हणता येईल अशी इमेज आहे सध्या. सो आजच्यासाठी एवढंच आहे. I hope video तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओचा लाईव्ह जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात. नमस्कार.